हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुळ देवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सण वार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास एकादशी व्रतासंबंधी महत्त्वाची माहिती देणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, भाद्रपद कृष्ण पक्ष यातील एकादशी शनिवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी इंदिरा एकादशी म्हणून आहे. शालिवान शके एकोणीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सर मध्ये क्रोधी नाम संवत्सर, दक्षिणायन शरद ऋतू, भाद्रपद मास. तेव्हा एकादशीचे अकरा ठळक नियम आपणासाठी परत एकदा आठवण करून देत आहे मित्रांनो, ते आपण लक्षात ठेवायचे. कोणत्याही प्रकारचे अशोच आले असता केवळ उपवास करावा, माळेविना मंत्र जप करावा. मंत्र कुठला घेणार आहात? विठ्ठल रुक्माईचा. ओम रुक्मिणी पतयेच विद्महे, ओम रुक्मिणी पतयेच विद्महे भक्त दर्शनाय धीमहि तन्नो विठ्ठल प्रचोदयात. हा मंत्र जप आपण सतत पुटपुटत राहायचा आहे. भले आपली नोकरी असो, व्यवसाय असो, शिक्षण असो, काही असो. मित्रांनो, शनिवारच्या सूर्योदयापासून ते रविवारच्या सूर्योदयापर्यंत आपल्याला उपवास करायचा आहे, हे लक्षात घ्या. या उपवासाच्या काळात फराळाच्या नैवेद्यामध्ये तुळशीपत्र ठेवायचे. आपण फळे वा फळांचा रस व दूध वा दुधाचे पदार्थ घेऊ शकता, मात्र फराळात तिखट मिठाचा वापर अजिबात करू नका. मित्रांनो, कामविषय सेवन करणे, दुपारी झोपणे, केस व नखे कापणे इत्यादी कामे कटाक्षाने टाळा. मित्रांनो, भगवान विठ्ठल रुक्माईचे विधिवत अभिषेकयुक्त पूजन सकाळी आपल्या घरी करा, देवघरातील या देवतांवर. जर या देवता आपल्या देवघरात नसतील तर मग मंदिरात या सोहळ्याच्या वेळी आपण हजर राहायचे आहे.
मित्रांनो, आपण स्वतः रात्री थोडे जागरण करून भगवान विठ्ठलासंबंधी एकट्याने भजन कीर्तन करावे. मित्रांनो, ब्राह्मण देवतांना आपल्या घरी बोलावून त्यांना अन्न, वस्त्र, जानवे जोड, तुळशी माळा, दक्षिणा इत्यादी यथाशक्ती विधिवत दानधर्म करा व गोरगरिबांना देखील अन्न वस्त्र द्या. मित्रांनो, एकादशी आज दुपारी दोन वाजून पन्नास मिनिटांपर्यंत असल्याने हरिवासर काळ रात्री संपलेला आहे, त्यामुळे त्याचे आपण टेन्शन घेऊ नका. मित्रांनो, उद्या सकाळच्या देवपूजेतील प्रसाद ग्रहण करून आपण या एकादशीचा उपवास सोडू शकता. मित्रांनो, या इंदिरा एकादशीच्या नियमांचे निष्ठेने, श्रद्धेने व समर्पण भावाने पालन करा आणि भगवंताच्या कृपेने सुखा समाधानाचे व शांतीचे जीवन जगायला शिका, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा एकादशी इंदिरा एकादशी संबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा व्हिडिओ पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा आणि प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम शिव महादेव.